काय किती अश्लील बोलतोय हा.
<laughs> शी. बर.
चांदेकर, तू मला न सांगता कोणाशी फोनवर बोलत होतास?
एवढं मोठा निबंध आहे का?
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. lakshamichya pavalani या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आलेली आहे आणि तुमचे लाडके कला अद्वैत माझ्यासोबत आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
तुझं सुद्धा.
Thank you.
Thank you, welcome.
नमस्कार.
आणि एज आज एक सेगमेंट घेऊन आली आहे मी आणि अ, अर्थात कला अद्वैतची केमिस्ट्री लोकांना खूप आवडते. सो त्या केमिस्ट्रीचा एक छोटासा गेम आहे. मी तुला इयरफोन्स देणार आहे, त्याच्यात मी सॉन्ग प्ले करेन आणि रँडम तू एक वाक्य बोलायचं आहे जे तिला ओळखायचं आहे, पण ते तू कमी आवाजातच बोलायचं आहे. तिला अर- अर्थात ऐकू जाणार नाहीये, पण तू कमी आवाजातच बोलायचं आहे. ओके, हे घे. असे आपण पाच वाक्य घेणार आहोत.
हा.
तीन हिच्याकडे, सहा घेऊया, तीन हिच्याकडे, तीन तुझ्याकडे. ओके, तुला ऐकायला येतंय? ओके, थोडं बेअर कर. ओके, तू काही कुठलीही लाईन बोल जी तुझ्या मनात, म्हणजे मनात इन the sense काही व्हॉटेवर असेल जे तुम्ही रँडम बोलत असाल, ती तू बोलायचंय आणि ती ओळखणार. ओके?
खरे, आज भाज्या काय काय आहेत जेवणात?
हा?
आज भाज्या काय काय आहेत जेवणात?
हा?
आज भाज्या काय काय आहेत जेवणात?
काय किती अश्लील बोलतोय हा.
<laughs> शी. बर. भाज्या काय काय जेवणात?
आज मजा.
काय काय जेवणात?
हा.
थोडं कॅमेरा टर्न.
काय जेवणात? आज भाज्या काय काय आहेत जेवणात?
आज हा?
<laughs>
असं नको, वाक्य बोल.
आज भाज्या काय काय
आज मजा येणार आहे पावसात.
मज्जा येणार आहे. Correct, perfect perfect perfect.
आज मजा येणार आहे
Okay, stop केलंय.
पावसात.
पावसात.
नाही नाही, काय होतं, तू काय ओळखलंस
आज मज्जा येणार आहे पावसात.
आणि काय वाक्य होतं अक्षर?
आज भाज्या काय काय आहेत जेवणात?
हा, ते काय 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 मला कन्फ्युज होत.
<laughs> पण हे चांगलं आहे, मज्जा येणार आहे पावसात.
Okay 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 second <laughs> okay second वाक्य पुन्हा तुला, मग दोन झालं की मी दोन त्याच्याकडे देते. ओके, कंटिन्यू करते.
हे चूक आहे.
ओके.
ऑफिसला चार वाजता जायचंय.
काय?
ऑफिसला चार वाजता जायचंय.
ऑफिसला ऑफिसला
चार वाजता जायचंय.
चार वाजता जायचंय.
जायचंय.
हा, ऐकू येतं असं मलाही वाटतंय.
ऐकू येतं हिला? ऐकू येतंय ना?
तिसरा
<laughs>
नाही, बरोबर ओळखलंय.
गाणं थांबव.
करेक्ट ओळखलंयस.
एवढा मोठं गाणं लावशील
करेक्ट ओळखलंस, करेक्ट ओळखलंय.
काय?
काय बरोबर ओळखलंस तू.
बरोबर ओळखलं. बंद आहे ना गाणं आता?
ओ,
नाही.
हा, बंद झालं.
दोन्ही बरोबर.
नाही, पहिलं चुकलं होतं, दुसरं बरोबर होतं.
पहिलं काय होतं?
आज मजा येणार आहे पावसात.
आज <laughs> नाही नाही, ते नव्हतं, नाही ते नव्हतं.
मग बरोबर होतं ना.
आता इयरफोन्स त्याला दे.
काय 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 होतं काहीतरी?
आज ऑफिसला जायचंय चार वाजता असं काहीतरी होतं म्हणजे, पण तू बरोबर ओळखलं.
काय काय ऑफिसला जायचं चार वाजता.
येतंय गाणं ऐकायला? येतंय ना? तुला बोलायचं आता दोन
कुठलं गाणं लावलंयस ना बघ. हा हा, काय बोलायचंय?
काय कुठ काही रॅन्डम बोल. सेटवरचं काही असेल, एखादा डायलॉग असेल जो त्याला माहिती नसेल असं बोल ना.
चांदेकर, तू मला न सांगता कोणाशी फोनवर बोलत होतास?
एवढं मोठा निबंध आहे का?
<laughs> तू फोन
कमी शब्दात बोल.
तू
तू
ए हळूहळू नाही, पूर्ण.
फोनवर कोणाशी बोलत होतास? तू फोनवर कोणाशी बोलत होतास?
तू
फोनवर कोणाशी बोलत होतास?
फोनवर कुणाशी बोलत होतास?
कोणाशी बोलत होतास?
ओके, एक एक बरोबर आले, परफेक्ट.
आता तू सांग.
पण तू हळू नको बोलूस, तू फटकन बोल.
बरं तू सांग. हा तू सांग, आता तू सांग एखादी मग
ओके, थांब, त्याचं चालू ठेवते.
जे ओळखायला अवघड होईल.
lakshmichya pavalaniच्या सेटवर आलंय लोकमत.
lakshmichya pavalaniच्या सेटवर आलं आहे लोकमत.
काय वडापाव खायचा आहे एवढंच नाही?
चालेल. कसं
नाही नाही,
हं.
आहे म्हणलं पाण्या पावसासाठी. lakshmichya pavalaniच्या सेटवर आलं आहे लोकमत.
lakshmichya pavalaniचा
च्या सेटवर
ए एक एक नाही.
साडेचारशे, पाचशे, पाच हजार हे मनाचं आहे, कळत नाही म्हणून.
लक्ष्मीच्या lakshmichya pavalaniच्या सेटवर आले आहेत लोकमत.
lakshmichya pavalani एवढं कळलेलं आहे.
च्या सेटवर च्या सेटवर आले आहेत लोकमत.
हा, एक एक नाही. हा, गेस कर ना काहीतरी, काय बोलते असं.
lakshmichya pavalaniच्या सेटवर आले आहेत लोकमत.
lakshmichya pavalaniच्या सेटवर आज आलेत लोकमत.
हा,
पहिलं ते काही काही मला नसतं तर कदाचित मी ओळखू शकेन.
पहिले तर वडापावच वाटला मला. मला वडापाव खायचाय.
आणि मला पावसात मजा येणार.
पावसात मजा येणार. सो आता अक्षर मी तुला देते, ते तू तिला बोलून दाखव.
हम्म.
हे बघ, कुठलंही वाक्य घेऊ शकतोस तू.
Come on, Chandekar, bring it on.
एकच वाक्य घ्यायचंय, कुठलंही घे. हं.
मला आल्याचा चहा हवाय. <laughs> मला आल्याचा चहा हवाय.
तुला काहीतरी हवंय.
काय पण. मला आल्याचा चहा गॅप हवाय.
गॅप <laughs> क्या?
<laughs> मला आल्या मला आल्याचा चहा
मला लजानिया.
<laughs> चालेल. <laughs> मला आल्याचा चहा हवाय. मला <laughs>
मला बघ ना इकडे बघून बोल.
नाही, एक एक शब्द नाही सांगायचं, एक एक शब्द नाही, पूर्ण वाक्य.
मला
मला आल्याचा चहा हवाय.
मला आल्याचा चहा हवाय.
काय काहीतरी वाईट घाणेरडं मागू नको.
<laughs> नाही नाही, चांगलं आहे, छान आहे. मला आल्याचा चहा हवाय.
सांजा हवाय.
सांजा.
खायचंय का काही?
मला आल्याचा चहा हवाय.
लस्सी,
मला आल्याचा चहा हवाय.
चहा, ई आल्याचा चहा हवाय.
<laughs> आल्याचा.
बरं, अद ह, अक्षरने एक चिटिंग केली की त्याने आता सगळंच बघितलंय.
हा, पण बाया लक्षात नाही काय, विसरलो मी लगेच.
सो आता मला <laughs> ओके, आणखीन एक अ, आहे, आता मी तुला सांगते. अ, आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
कळलं तुला?
नाही, वाचायचा प्रयत्न.
आधीच तिच्याच याच्यावरून ओळखलंस तू. तुझी आणि तिची केमिस्ट्री वाटेल.
आ
अ, आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
मेजवानी,
परफेक्ट ओळखलं पहिल्या याच्यात. आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
जेवणाची मेजवानी आहे
आज आपल्या सेटवर, आपल्या सेटवर, आज आपल्या सेटवर,
आज आमच्याकडे, आमच्या जवळ
पूर्ण वाक्य अद्वैत.
आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
आ
<laughs> आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
जेवणाची मेजवानी एवढंच कळलंय.
आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी.
महाशिवरात्री.
<laughs> नाईस.
कसलं देत असते काहीतरी.
आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे. आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
डोहाळ जेवण.
<laughs> कोणाचं?
काय बोल परत बोल.
आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
असं केलं तर काही.
अरे तसंच आहे ते वाक्य, तेच तर गेम आहे. हम्म. आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे. आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे. आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
जेवणाची मेजवानी आहे कळलंय.
आज आपल्या सेटवर.
आज आबांकडून,
<laughs> चालेल. आज आपल्या सेटवर
आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
जेवणाची मेजवानी आहे.
Okay,
My god, perfect perfect perfect. आणखीन एक आहे.
अजून एक आहे, त्याला दे की.
हा हा, त्यालाच देऊ.
मला अच्छा, इयरफोन
हा, आता दे, दे इयरफोन्स त्याला दे. <laughs>
एकच लास्ट गाणं आहे.
ओके.
बंद झालं गाणं.
त्यातलंच वाक्य देणार आहेस का ग?
ओके.
मग त्याला वाचलं ना त्यांनी सगळं.
हा, आता मला असं वाटतंय हा त्याने वाचलंय असं.
दुसरं काहीतरी,
आता मी अचानक दुसरं कुठलं <laughs> प्रिपेअर करू असं मला कळत नाही.
कुठलं तरी सिरियलचं नाव सांग ना जे अवघड आहे खूप, स्टार प्रवाहच्या.
अं, घरोघरी मातीच्या चुली नाही ठरलं तर मग.
नाही नाही,
अं,
हे आता कोण होतीस तू, काय झालीस तू,
हा हा,
कोण होतीस तू, काय झालीस तू?
कोण होतीस तू, काय झालीस तू?
<laughs>
<laughs> कोण होतीस तू, काय झालीस तू?
जॅपनीज आहे काय?
<laughs> हो.
जॅपनीज मध्ये बोलते ना ती.
स्टार प्रवाहावरच जॅपनीज.
वाटलं.
कोण होतीस तू, काय झालीस तू?
आता हे मराठी काय आहे?
<laughs> चल पटकन पटकन.
मराठीतच आहे ना?
कोण होतीस तू, काय झालीस तू?
हा
कोण होतीस तू, काय झालीस तू?
हा
<laughs> कोण होतीस तू, काय झालीस तू?
उसाचा
<laughs> येस.
उसाचा ज्यूस,
कोण होतीस तू,
गोड गोजिरी.
कोण होतीस तू, काय झालीस तू?
हा, कोण होतास तू, काय झालास तू?
झालीस. खर तर स्टार प्रवाहाची मालिका आहे नवीन.
झालीस झालास.
Very nice, thank you, thank you.
आण- आणखीन एक आहे, आणखीन एक आहे, लास्ट आहे तुझा.
Okay okay. हा.
हा, लास्ट आहे. तू टाक कानात पहिले.
हे काढ.
ओके, आज आपल्या सेटवर एक कुत्रा आला होता.
<laughs> आज आपल्या सेटवर एक कुत्रा आला होता. आज आपल्या सेटवर एक कुत्रा आलं होतं.
पण तू एवढं सिरियस का सांगते? <laughs> म्हणजे मला वाटलं काहीतरी खूप, आज आपल्या सेटवर काहीतरी कुत्रा आलं होतं.
<laughs> एक कुत्रा आलं होतं.
रोज असतं, असतात डझन भर तरी आहेत.
येस येस, माझ्या मते झालंय पूर्ण आणि चॅलेंज कम्प्लीट झालंय आणि पूर्णपणे ओळखले.
माझीच आहेत, माझीच आहेत फायनली. Thank you.
सो thank you.
कोण जिंकलं? दोघे.
दोघेही जिंकलेत.
ए, ह्याला काय अर्थ आहे?
अद्वैत कला.
हो, आता नेक्स्ट टाइम मी येताना काहीतरी असं चॅलेंज देईन की कोण जिंकेल आणि त्याला मी काहीतरी गिफ्ट घेऊन येईन.
हा भली.
चालेल,
हा, मग आम्ही तेवढा वेळही देऊ शकू आणि मग जरा त्याच्यामागे मोटिवेशन.
येस, म्हणजे मग तुम्ही जरा जास्त आणखीन हा
मोटिवेशन राहील माझं.
ओके, छान आहे खरं तर.
छान मजा चालूच आहे.
हा- आणखीन बराच वेळ मला हा गेम चालू ठेवायचा होता, पण त्यांना मला सीनसाठी सोडायचा आहे. पण अर्थात कला अद्वैतची केमिस्ट्री छान आहे, प्रेक्षकांना उत्तम आवडते. पण आता ट्विस्ट अँड टर्न्सही भरपूर आहेत मालिकेत, तर त्याच्याबद्दल एखादी गोष्ट प्रेक्षकांना सांगायला आवडेल का?
ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघताय ते फायनली घडतंय आमच्या आयुष्यात. आता ते काय आहे ते तुम्ही ठरवा.
काय मला पण सांग ना.
<laughs> तुझ्या मते तुझ्या मते काय घडतंय जे इतका वेळ आपण थांबलो होतो?
नाही, मला नाही माहिती. माझ्या मते ह्यावेळेस काहीतरी वेगळं सांगतो ना. प्रत्येक वेळी आपण सांगतो त्यांना की आम्हाला माहित नाही, आम्हाला माहित नाही.
हो हो, आम्हाला माहित नाही.
ह्यावेळेस आमच्यापर्यंत आलेलं आहे, पण आम्ही अजून वाचलेलं नाहीये.
अरे यार,
<laughs> पण हो, तुम्ही म्हणजे ऑफकोर्स आम्ही तुम्हाला एंटरटेन करणार आहोत आणि खूप धमाका असणार आहे, एवढं नक्की सांगतो.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा आहेत दोघांना.
thank you, thank you so much Lokmat.
Thank you, thank you,
बघत राहा lakshmichya pavalani रात्री साडेनऊ वाजता फक्त स्टार प्रवाहावर.
yes, bye bye.
Okay, bye.